मग तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे, इथं कचरापेटी असते एक, त्या कचरापेटीमधून तुम्ही कचरा जमा करता, तिथं तुमचं वय किती आहे आता?
हा. आता 60-70 असेल.
60-70 वय. मग तुम्ही वरती चढता कसं काय आतमध्ये?
हो. ते काय ते खोका घेते मोठ.
खोकं घेता, खोक्यावर पाय ठेवून तुम्ही त्यात चढता.
हा, तसं नाही चढायत बाळा.
अहो ते ज्या मग ते आजी नका ना करू असं, त्याच्यावर नका ना सोडू, जेवढा बाहेर भेटतोय ना तेवढाच कचरा बघा ना. मी लय शॉक झालो, म्हणलं आजी एवढ्या वरती चढल्या कशा काय?
नाही बाबा, नाही चढायत हातानं. हे डाव्या हातानं गोळा करते माया.
तुम्हाला हाताला करंट बसला होता.
लय करंट बसला बाबा, मरता मरता वाचले बाळा. जिन्यानं हात वरला असा ह्या जिन्यानं घरात
हा, आणि मग तुमच्या मुलीने तुम्हाला नीट केलं हात हात दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये.
नीट केलं मुलीनं. हा,
मग किती पैसे जमा होता दिवसभरामध्ये?
रोज 100-150 रुपये.
100-150 रुपये जमा होता.
हा,
मग त्यासाठी एवढं नका ना रिस्क घेऊ तुम्ही.
काय करायचं?
ठीक आहे.
आपल्याला लेक बघत ना.
लेक नाही बघत, लेकी बघते.
हा, लेक नातू बघत नाही तर लेक बघत नाही, सून बघत नाही.
लेक बघत नाही, सून बघत नाही, लेकी बघते.
लेकीकडे असते बाळा, लेकी.
आणि लोकांना काय वाटतं की मुलगा झाला पाहिजे, खरं तर मुलगी महत्वाची आहे, बरोबर ना?
हा, काय नाही, काय नाही बाळा. हा, बरोबर आहे, बरोबर आहे माय.
तुमच्यासाठी गिफ्ट घेऊन आलतोय बघा काय तुमच्यासाठी आहे ना, अशी मऊ साडी बघा, हे बघा, ही घालण्यासाठी साडी तुम्हाला घेऊन आलो.
हा. <laughs> बरं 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 बरं.
हा <laughs> त्यासाठी म्हणलं हा चालेल.
<laughs> होय होय, घालते घालते बाळा, घालते घालते.
आणि ते हाताला लावायला काय पाहिजे ना का तुम्हाला?
आणा की.
काय करते हे हाताला?
ते चौकत या असं काय धरायचं नाही, हात वरी करायचं नाही.
तुम्हाला ते हाताचं आणून देऊ का? ते नाही का ते हाताला कवर असतो तो तुम्हाला आणून देतो.
होय होय. हा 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 हा. बाळ, हा, असा हात उचलत नाही बाळा.
उचलत नाही ना?
नाही ना,
मग आजी एवढं आहे, तुम्ही कसं काय काम करता? लय नवल वाटतं तुमचं 60-70 वयात.
डाव्या हातानं करते का माया.
हा ना, डाव्या हाताने काम करता, उजव्या हाताला शॉक लागल्यामुळे तुम्ही डाव्या हाताने काम करता,
डाव्या हात. हा, त्याला काय रगच नाही, हाताला लागू दे.
वरती उचलता येत नाही, तेवढं तेवढं थोडंफार.
नाही नाही, तेवढ्यात तेवढं थोडं थोडं.
अच्छा अच्छा.
हा, काय करायचं?
मी काय करतो, तुम्हाला जाऊन ते घेऊन येतो. हाताचा बँड असतो तो बँड तो लावला ना तुम्हाला सपोर्ट भेटेल.
बरं बरं, हा हा, बरं बरं.
आणि थांबा एक मिनिट, मला लय तुमचं हे वाटतं, अप्रूप वाटतं आजी की तुम्ही हे घ्या आमच्याकडे.
मग नका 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 नका.
अहो नाही घ्या, तर माझ्यासाठी घ्या, तुम्ही एवढं करता त्यापेक्षा खूप जास्त आहे ते.
बस ग माय, माझे पाय पडते.
नाही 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 नाही, पाया बिया नाही, पाया बिया नाही, कधीच पडायचं ना आजी, हे लक्षात घ्या. मी ते थांबा इथंच, किती वेळ तुम्ही इथे आहात?
हा हा, लय उशीर आहे.
उशीर आहे ना, मी तुम्हाला जातो मेडिकलमध्ये, तुम्हाला ते बँड घेऊन येतो.
हा, बरं बरं.
हां हां, ते बँड घाला, चालेल, thank you.
हा हा, वा, चालेल.
हां, आलो लगेच मी.